विदर्भाचं वैभव सावंगी मेघे गणेशोत्सव येथे उत्साहात सुरू झालेला आहे. सावंगी मेघे, तालुका वर्धा येथील दरवर्षीप्रमाणे यावर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. श्री गणेशाच्या स्थापनेस राज्याचे ग्रामीण गृहराज्यमंत्री पंकज भोयर हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांनी विधिवत पूजन करून श्री गणेशाची स्थापना केली. यावेळी परिसरामध्ये भक्तिभाव आणि मंगलमय वातावरण निर्माण झालेलं आहे. विद्यार्थी, नागरिक तसेच श्रद्धावंतांच्या मोठ्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडलाय. गणेशोत्सवाच्या निमित्तानं परिसरामध्ये उत्साहाचं वातावरण असून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण विविध उपक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होत आहेत. आणि याचाच अधिकचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश यांनी.
गेल्या अनेक वर्षापासून विदर्भात प्रसिद्ध असणारा सावंगीचा गणेशोत्सव याही वर्षी खूप मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी अ, राज्यमंत्री पंकजी भोयर साहेब आलेले आहेत. साहेब, काय यावर्षी एक नवा काही असा संकल्प आणि उत्साह काय आहे?
मागच्या अनेक वर्षापासून विदर्भाचे लोकनेते आदरणीय दत्ताजी मेघे यांच्या पुढाकारातून सावंगी मेथे मेघे येथे ग- गणेशाची स्थापना करण्यात येते. यावर्षी देखील अतिशय उत्साहामध्ये या सावंगीच्या राजाची स्थापना करण्यात आली आणि इतर ठिकाणी देखील वर्धा जिल्ह्यामध्ये संपूर्ण वेगवेगळ्या ठिकाणी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ तसंच काही नागरिकांनी आपल्या घरी देखील गणेशाची स्थापना या ठिकाणी केलेली आहे आणि जिकडे तिकडे आनंदाचं वातावरण आहे.